ही 7 फुटाची लागण मात्र जबरदस्त बसली हा.
नियोजन व्यवस्थित केलंय, जसं आपलं Ganna Masterचं नियोजन असतंय तसं त्या पद्धतीनं आता नियोजन सगळं चालू आहे.
ते अजून एक म्हणायचं होतं, ते गन्ना आपल्या कस्टमर केअरला का नाही सारखं रिक्वायरमेंट आल्या शेतकऱ्यांची की तुम्ही जरा चार्ट द्या खतांचं नियोजन, खताचं नियोजनाचं शेड्यूल असलं तर शेड्यूल द्या, असं विचारायला लागले शेतकरी.
हां हां, कशाचा? बरं, हां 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 हां. शेतकऱ्यांचं कसं आहे, आपण एखादा चार्ट बनवून देऊ पण शकतोय, पण ते चार्ट जर बनवून दिला तर प्रत्येक मातीनुसार काय त्याचं नियोजन व्यवस्थित शेतकऱ्याचं काय होणार नाही आणि ते त्या पद्धतीने त्याला करता येणार नाही.
हो ना, नाही.
शेतकऱ्यांना शेड्यूलची जास्त सवय आहे, शेड्यूल पाहिजे, शेड्यूल ते तर कंपन्याचं असतं तसं.
सवय लागली. इतर कंपन्याचं कसं शेड्यूल आहे. हां
त्यासाठी आपण एक आपला ॲप आपण जे बनवलं आहे सेतू फार्मचं, तर ते सेतू फार्मचा ॲप आपण शेतकऱ्याला सजेस्ट करू शकतो.
हां,
का तुला सांगतो, त्या ॲपमुळे शेतकऱ्याला सवय लागते. आता तुझं ह्यो प्लॉट बघतोयस ना, आता ह्या प्लॉटचं आपण सगळं एक्सपेन्सेस वगैरे टाकालोय, ह्याला शेड्यूल जे लावलं आहे मागं, तर ते शेड्यूल आपल्याला वेळच्या वेळी दिसायला लागलं आहे.
टाकायला आलो.
त्यामुळं फायदा काय व्हायला लागला आहे, योग्य वेळी योग्य काम व्हायला. आता आपलं कसं ॲपमध्ये 10 ते 12 दिवसांना आळवणी दाखवते, आळवणी तशीच त्या पद्धतीने घातली.
दाखवले आळवणी तशी झाली.
आणि काय केलं आहे मी, हे एक ॲप आता रवीच्या मोबाईलवर चालू केलं आहे आणि एक आमच्या अक्षयच्या मोबाईलवर चालू करून दिले.
हां.
आता त्यांना पण दिसतंय मोबाईलवर की आता आपल्या ऊसाचं वय 10-12 दिवस झालंय की आता हे काम करायचं. आता ते मला विचारायचेच बंद झाले.
<laughs>
<laughs> ते काय करतात, ते ॲप काढतात आणि ॲपमध्ये बघतात आणि मग मला म्हणतात, दादा हे असं असं दिसतंय आता ॲपमध्ये, तर करायचं आहे का, करू दे का?
सगळं. हां,
मी सांगतो करायचं आहे, आता ते करायचं आहे. शेतकऱ्यांना जे आपल्या कस्टमर केअरला फोन येतात ना, त्यांना शेड्यूल आणि याच्या भानगडीत पडण्यापेक्षा ॲपचं माहिती सांगा, असं माझं म्हणणं आहे.
माहिती सांग.
ॲपची माहिती का सांग, कारण हे ॲपमध्ये काही नुसतं शेड्यूलच मिळते असं नाही.
नाही,
ॲपमध्ये काय काय मिळते तू सांग आता मला. पहिली गोष्ट कोर्स मिळतोय पहिला आपला, त्या कोर्समध्ये जवळपास ऊसाच्या लागवडीपासून तोडणीपर्यंत सगळी माहिती दिली.
कोर्सेस आहेत पहिली गोष्ट. हां, सगळं माहिती येते.
एक दुसरी गोष्ट बजेट सेट करतात.
बजेट सेट करता येते.
बजेट किती महत्त्वाचं आहे. खर्च बिर्च सगळं करतोय घालतोय आपण, पण आपलं गणित कुठं चुकतंय, ज्या वेळेला आपला ऊस जातोय कारखान्याला आणि आपण ज्यावेळेला गणित घालतोय त्यावेळेला आपल्याला करते जरा खर्च जास्त झाला आहे.
ताळे
शेतकऱ्यांना आधी बजेट सेट करायला पाहिजे. आपलं कसं बजेट असतंय केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, असं बजेट ऊसावर सेट करायचं. 40,000 घाला, 50,000 खर्च करा, 60,000 खर्च करा, काय करायचं ते लावा तुम्ही बजेट आणि त्यानुसार खर्च करत चला.
येस,
आता बघ, आपण ह्या 12-13 दिवसाच्या प्लॉटमध्ये सुरुवातीचा लागवडीचा खर्च आपण ॲपमध्ये भरलाय, परत आपण मशागतीचा खर्च भरलाय सुरुवातीचा, नंतर आपण आता आळवणी केली त्याचा खर्च भरला, एवढं सगळं खर्च आपण ह्या ॲपमध्ये भरलेत. आणि आता आपल्याला कळाले की आपलं बजेट एवढं खर्च झालंय, एवढं आपल्याला बजेट लावायचं आहे, तर तो आपल्याला फायदा सगळ्यात मोठा ह्या ॲपमध्ये होतोय.
मध्ये भरले.
तिसरी गोष्ट आपल्या ॲपमध्ये अजून काय समजतंय, योग्य हवामानाचा अंदाज.
<clears throat> हवामानाचा अंदाज,
त्यामुळे शेतकऱ्याला अंदाज येतोय की पाऊस येणार आहे, नाही येणार आहे, काय काय होणार आहे, बरोबर, ह्या गोष्टी समजतात. नंतर आपल्या ॲपमध्ये अजून काय समजतंय, ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करता येते.
ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करता येते पूर्ण.
ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड म्हणजे काय करायचं आहे, समजा आता हे पान आहे, ह्या पानावर आता हे काय झालंय, जांभळं पडले, बरोबर.
हो नाही. ऑब्झर्वेशन, हां.
शेतकऱ्यालाही माहीत आहे का काय हो काय झालंय, काय नाही.
बरोबर.
बरं, त्याला माहिती पाहिजे काय करायचं त्यानं, तो कोणाला तर विचारणार, दुकानदाराला विचारणार, मग औषध त्यानं काय करायचं, त्यानं त्या ॲपमध्येच फोटो काढायचा याचा आणि तो फोटो पाठवायचा.
डायरेक्ट.
फोटो पाठवला की तो बरोबर आपल्या कस्टमर केअरला येतो आणि तिथनं उत्तर देतात. मग ते आपल्याला माहीत आहे ही कशाची कमतरता आहे, ही फॉस्फरसची कमतरता आहे.
फॉस्फरसची स्फुरदाची.
ही फॉस्फरसची कमतरता कशामुळे आल्या, पाऊस जास्त पडला त्यामुळं फॉस्फरसचा अपटेक झाला नाही.
तोच.
ह्याचा जर आपल्याला नियोजन पाहिजे असेल तर त्या ॲपमधनं देता येतं, बरोबर. हे ऑब्झर्वेशन्स रेकॉर्ड येतात. ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करायची म्हणजे आपण वेगवेगळी कामं करतो शेतात, आज काय तणनाशक मारलं, आज काय केलं, पाणी दिलं, जेटा मोडला, ही सगळी माहिती त्या ॲपमध्ये आपल्याला टाकता येते.
जेटा मोडला.
तो सगळ्यात फायदा त्या आपल्या ॲपचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, मार्केटमध्ये उपलब्ध असणारी कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक ही जी सगळी माहिती तुम्हाला त्यामध्ये मिळणार.
सगळी माहिती आहे लेबल क्लिपमधले.
मग दुसरी गोष्ट काय करायची गरज आहे का, काही गरज नाही. शेतकऱ्यांना शेड्यूलच्या नादी न लावण्यापेक्षा शेतकऱ्यांना हे ॲप सजेस्ट करा. जर आपण हे शेतकऱ्याला ॲप सजेस्ट केलं तर त्याला ऑनलाईन पुस्तकच त्याजवळ असणार आहे.
बरोबर. बरोबर.
ऊसाचं ऑनलाईन पुस्तक की ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे.
ऑनलाईन पुस्तक.
बरं, ह्याचा हां
त्यातला अनेक फीचर म्हणजे जे की म्हणजे क्षेत्रफळानुसार आपलं ॲक्युरेट क्वांटिटी एक समजते, ती एक फीचर भारी आहे खरं.
क्वांटिटी का, हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात काय होते बघ, प्लॉट कसा असतो शेतकऱ्याचा, 1 एकर, 1.25 एकर, 1.5 एकर, ते काय आडमडिंग असतात प्लॉट.
हे
कुणाचं काय 1 एकर मग 1 एकरच नसतो, कुणाचा 42 गुंठा असतो, नाही कुणाचा 38 गुंठा असतो. तो ज्यावेळेला शेतकरी मार्क करतो ना, ते आपलं जे खतांचं प्रमाण आहे, आळवणीचं प्रमाण आहे, ते त्याला त्याच्या क्षेत्रानुसार कळतंय.
कळते, बरोबर आहे.
म्हणजे युरिया टाकायचं किंवा अमोनियम सल्फेट टाकायचं, अमोनियम सल्फेट आपण एकरी 1 बॅग सांगतो, तर तुझं 42-43 गुंठा असलं तर 52-53 किलो सांगल.
ते पण बरोबर.
हा फायदा सगळ्यात जास्त ह्याचा होतो ॲपचा. तर ही एक सवय चांगली शेतकऱ्याला लागते, ती लागत्या.
लागते.
दुसरी गोष्ट, सगळं रेकॉर्ड राहतंय आणि सगळी माहिती आता कोर्सच्या माध्यमातून सगळी माहिती त्याला बघायला मिळते. सगळी माहिती जर एकदा ऊसाची त्याला जर मिळाली तर तो फायदा शेतकऱ्याला उत्पादनाच्या दृष्टीनं ॲपचा चांगला होणार आहे. बरं, ह्याचा खर्च किती आहे सांग बरं.
हे काय 2199 आहे, ते पण 7 वर्षांसाठी आहे.
2199 7 वर्षासाठी, वर्षाचा खर्च काढला तर 300 रुपये खर्च झाला.
300 रुपये खर्च झाला, 70 पैसे झाला दिवसाचा.
300 रुपये खर्च, 70 रुपये पैसे झाला. आज चांगल्या हॉटेलमध्ये, चांगल्यातल्या चांगल्या हॉटेलमध्ये गेलास आणि एखादी व्हेज राजस्थानी थाळी घेतलीस, किती रुपये खर्च आहे?
300 रुपये तर निवांत आहे, निवांत आहे.
300 रुपये खर्च आहे. 300 रुपये निवांत खर्च आहे. मोबाईलच्या रिचार्जला महिन्याला किती मारतोयस?
350, 300, 250, 300.
300, 250, म्हणजे कसा जीबी टॅब कमीत कमी 300 तर आहे.
हां,
मग मला सांग, एवढ्या कमी खर्चामध्ये जर तुला शेताचं नियोजन जर समजत असेल तर शेतकऱ्यांनी का हे ॲप वापरायला नको पाहिजे?
बरोबर.
शेतकऱ्यांनी हे ॲप वापरायला पाहिजे. शेतकरी काय टेक्नोसावी व्हायला नको म्हणतोय, बरोबर.
नको म्हणतोय.
आता आपल्याकडे पण एक जे 2-3 हजार सबस्क्रायबर आहेत त्यातले बघ वयस्कर लोक थोडी कमी आहेत, तरुण पिढी येणारी थोडी बरीच आहे. शेतकऱ्याला प्रिंटिंग गोष्टी मला सांग, आज मोबाईल ही अशी गोष्ट आहे की प्रत्येकाच्या खिशात आहे कायम.
खिशात आहे.
मग त्याला माहितीसाठी दुसरीकडे जायची गरज आहे का? कुठेही शेतात बसू दे बांधावर, त्यानं काय करायचं, मोबाईल काढायचा, बघायचं, डाटा त्याच्यातला चेक करायचा, हे सगळ्या गोष्टी त्याला करता येतात.
बरोबर.
त्यामुळं वापरणं पण आधी सोपं आहे. तुम्ही ट्रेनिंग देता का नाही शेतकऱ्याला? ॲप वापरायचं ट्रेनिंग देता का नाही?
हो, देतोय की.
कशा पद्धतीनं? बरं, शेतकऱ्याला एखादी अडचण आलीच तर काय कसं सॉल्व्ह करता शेतकऱ्यांची?
डायरेक्ट मग त्यातून ते ॲग्री एक्सपर्टला डायरेक्ट कनेक्ट करून ते आमच्याशी डायरेक्ट संवाद साधू शकतोय.
बरोबर.
हां, बाकी जर टेक्निकल गोष्टी असेल तर ती डायरेक्ट तिकडे बॅकएंडला जातं, त्यांच्यासोबत पण ते संवाद साधू शकतो डायरेक्टली.
मला आणि एक सांग, आता ह्याच्यात लागण, खोडवा, नेडवा, पूर्व हंगामी, सुरू, अडसाली ह्या सगळ्या वेगवेगळ्या हंगामातल्या गोष्टी आहेत.
हां.
मग सगळ्याला काय एकच हे नसते?
नाही, त्यांचं नियोजन जातीनुसार म्हणजे कुठल्या कुठल्या व्हरायटी वापरतो त्या व्हरायटीच्या नुसार त्याचं खताचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे, हंगामानुसार केलेलं आहे आणि मातीच्या जमिनीच्या प्रकारानुसार त्याचं नियोजन केलेलं आहे.
हां, बरोबर. केलेलं केलं
इव्हन इथंपर्यंत की आता ड्रिपचं पण आपण द्यायला लागलोय.
द्यायला लागलो ड्रिप शेड्यूल. आता मला आणखी एक गोष्ट एक थोडी क्लिअर करायची आहे. AI तंत्रज्ञान यायला लागलं शेतीमध्ये आणि ह्या AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीमध्ये बऱ्याच नवीन नवीन गोष्टी आता शेतकरी करायला लागलेत.
हां,
असं काय आपल्या ॲपमध्ये करता येईल का की माती परीक्षणाचा रिपोर्ट टाकायचा आणि शेतकऱ्याला माती परीक्षणानुसार खतांचं नियोजन मिळेल? होईल काय असं? काय होऊ शकतंय?
होऊ शकते की, होऊ शकते.
म्हणजे त्याचं डेव्हलपमेंट मित्रांनो आपलं चालू आहे. शेतकऱ्यांना फक्त मातीच्या परीक्षणाचा रिपोर्ट त्याच्यामध्ये टाकायचा, NPK मायक्रोन्युट्रिएंट सगळं टाकायचं, पर्सनलाइज सुद्धा शेड्यूल आपण त्याला देण्याचा प्रयत्न करणार.
टाकायचं आहे. दिलेलं आहे.
आता अजून पुढे चालून सेन्सरच्या इंटिग्रेशनच्या बाबतीत आपण काम करायला लागलोय की ॲपमध्येच आपल्या सगळं मॉइश्चरचा डाटा, सेन्सरचा डाटा सगळा येईल.
काम करायला लागले त्यामध्ये
मग एक परिपूर्ण ॲप शेतकऱ्याला मिळेल.
येणार आहे.
तू जो प्रश्न विचारला सुरुवातीला की ह्या प्लॉटचं नियोजन, प्लॉट चांगला दिसतोय तर ह्या प्लॉटला त्या ॲपचा चांगला फायदा व्हायला लागलाय आणि माझ्या डोक्यावरचा मेन म्हणजे तुला सांगतो ताण कमी झालाय, कारण अक्षयला, रवीला ह्या गोष्टी दिसत असल्यामुळं त्यांना समजतं की आता पुढचं नियोजन कसं करायचं.
होय, फायदा व्हायला. सांग. हां, म्हणजे त्यांना पण सारखं विचारायला पण लागेना झाले आता.
कळत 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 बरोबर. मला सांग, आता तू इथं बाहेर नोकरी करतोयस कुठं तर, बरोबर, आणि शेती तुझी लांब आहे, 50-100 किलोमीटरवर तुझी शेती आहे, बरोबर.
हम्म.
त्या 50-100 किलोमीटर शेतीवर जर तुला नियोजन करायचं आणि तू तिथे एक कामाला माणूस ठेवलायस, बरोबर, त्याला तुला सगळ्या बऱ्याच गोष्टी सांगायच्यात, त्यामध्ये ह्या ॲपचा फायदा होईल का नाही?
120% होणार.
<laughs> जे नोकरी करणारे लोक आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर वगैरे आहेत, त्या लोकांना शेतीची लय आवड आहे, पण त्यांना शेतीत डायरेक्ट एक्झॅक्ट जाता येत नाही.
हम्म. त्यांना हां,
मग त्यांच्यासाठी कसा फायदा होईल संडे फार्मर्सला सांग बरं, संडे फार्मर्सला काय फायदा होईल?
येत नाही संडे फार्मर्सला. बरोबर. आता त्यांच्यासाठी कसं आहे की पूर्ण ॲपचं नियोजन तर त्यांना मोबाईलवर दिसणार आहे. ॲज कम्पॅरेटिव्हली तर त्यांचा माणूस कोण असेल तर त्याला जर दिसत असेल तर सुरुवातीपासून म्हणजे लागवडीच्या तारखेनुसार म्हणजे ऊसाच्या वयानुसार त्याचं सगळं नियोजन मोबाईलच्या ॲपमध्ये दिसणार आहे, दोघांना दिसणार आहे.
बरोबर
ॲक्टिव्हिटी केली नाही केली रेकॉर्ड करता येणार आहे. रेकॉर्ड केली तर तिथं फोटो अपलोड करता येणार आहेत. मग जरी त्या त्यांच्या कामगारांनी फोटो अपलोड केले तरी इथं मालकाला त्याला मोबाईलवर दिसणार आहे.
बरोबर
म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टी सगळ्या ॲक्टिव्हिटी रेकॉर्ड करता येणार आहे. पैसे दिले, पैसे दिलेला कामगाराला कामगारांनी खर्च कशा पद्धतीने केला हे सुद्धा दिसणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे त्यानं तेवढंच खत टाकलंय का?
हां,
जर शेतकऱ्याला माहित पाहिजे की आम्ही आता 5 गोण्या आणून दिल्या, 5 गोण्या टाकल्या का त्यानं 4च टाकल्या आणि एक देऊन नेऊन दुकानदाराला परत दिली, ही तुम्हाला सुद्धा कळणार आहे.
दिली हे सुद्धा
कारण तेवढंच खत तुम्हाला द्यायचं आहे. समजा 120 किलो खत द्यायला आलंय ॲपमध्ये, तेवढंच त्याला द्या.
बरोबर.
म्हणजे ह्याच्यामधनं इकॉनॉमिक्स चांगलं साधता येते सगळ्या गोष्टी. ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीचा ॲपचा चांगला फायदा होतोय. बरेच शेतकरी वापरतात. मला बऱ्याच शेतकऱ्यांना सांगणं राहील की तुम्ही जरूर ह्या ॲपचा वापर करा. अतिशय सुंदर UI बनवल्या ॲपची, शेतकऱ्याला समजेल अशा भाषेत, मराठी भाषेत आहे. बरं, काही लोकांना मराठी कळत नाही, कर्नाटक वगैरे आहे, त्यांना इंग्लिशचा पण सपोर्ट आपण दिला आहे, बरोबर.
इंग्लिशमध्ये पण दिसतं
हिंदी लवकरच आपण त्याला सपोर्ट द्यायचा चालू करतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. जरूर ह्या ॲपचा वापर करा. इथनं पुढं तुम्हाला ह्या सगळ्या प्लॉटचं नियोजन जे आहे ह्या 7 फुटातला किंवा पूर्ण आपला, तर ह्याचं नियोजन तर तुम्हाला ह्या ॲपच्या माध्यमातून आपण सांगणारच आहोत,
आहे. प्लस याचं नियोजन फार्मरला आपल्या वेबसाईटवर डायरेक्ट दिसणार आहे.
दिसणार.
हे ॲपचं नियोजन आपण कसं, ह्या प्लॉटचं आपण नियोजन कशा पद्धतीने करायला लागलो
बरोबर. म्हणजे जे आपण डाटा रेकॉर्ड करायला लागलोय तर तो शेतकऱ्यांना पण आता दिसायला चालू होणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे समजा ॲप नाही पण त्यांना घ्यायचं आहे, पण हे काम कसं करताय ॲप ही जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला त्या वेबसाईटवर पण तुम्हाला दिसणार आहे एका विंडोमध्ये की काय सध्या प्लॉटचं नियोजन चालू आहे. तर त्या पद्धतीनं तुम्ही हे ॲप जरूर घ्या.
ह्या प्लॉटचं चालू आहे.
ॲप जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावर संपर्क करा. प्ले स्टोअरला जावा, सेतू फार्म नावाने ॲप्लिकेशन आहे. ॲप स्टोअरला देखील सेतू फार्म नावाने ॲप्लिकेशन आहे, ते इन्स्टॉल करा, पुढची इन्स्ट्रक्शन फॉलो करा, सबस्क्रिप्शन तुम्हाला तिथल्या तिथं घेता येईल. फक्त कुपन कोड वापरावा लागतोय आत्ता, बरोबर?
हां,
कारण आत्ता 3199 किंमत आहे, अडसाली हंगामासाठी आपण 1000 रुपये त्याला ऑफ ठेवलंय. तर ते कुपन कोडसाठी तुम्हाला आपल्या कस्टमर केअरला संपर्क किंवा मला जरी तुम्ही संपर्क केला तरी चालेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.